रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात दिनांक 10 एप्रिल रोजी ज्येष्ठ नागरिक हॉलमध्ये अजित पवार राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार परिषद आयोजित करण्यात आले. या परिषदेत वरदा ट्रस्ट आणि खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून लवकरच रोहा शहरात नव्यानं सुरू होणाऱ्या अकॅडमीची माहिती देण्यात आली. ही अकॅडमी विविध क्षेत्रात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देईल. मग ते संगीत, वाद्यवृंद, MPSC स्पर्धा परीक्षा किंवा खेळाचं प्रशिक्षण असो, विद्यार्थ्यांना आता त्यांच्या आवडीनुसार शिक्षण घेण्यासाठी रोहाच्या बाहेर जावं लागणार नाही, असं खासदार तटकरे यांनी स्पष्ट केलं. यावेळी रोहा अष्टमी शहरातील नागरिक, पदाधिकारी आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
रोहा, रायगड, कोकणच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणावरती बुद्धिमत्ता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये टॅलेंट म्हणतो, असं खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. अशा वेळेला स्पर्धा परीक्षा UPSC, MPSC, NDAवरती आधारित तशा पद्धतीची अकादमी, कला, क्रीडा, संगीत क्षेत्रामध्ये अधिक पद्धतीने नवीन नवीन कलाकार त्या ठिकाणी तयार करावेत म्हणून संगीत कला अकादमी आणि त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये म्हणजे इंडोर गेम्स असतील किंवा बाह्य खेळ असतील, मैदानी खेळ असतील, याच्यासाठी क्रीडा प्रबोधिनी हे करण्याच्या दृष्टिकोनातून वरदाई ट्रस्टच्या मार्फत आम्ही नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमचा असा प्रयत्न आहे की याच वर्षी या सगळ्या पद्धतीचे अभ्यासक्रम आपल्याला रोह्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी सुरू करता येतील. या दृष्टिकोनातून आम्ही, मी, आमदार आदिती, आमदार अनिकेत, आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती रस असणारी मानसिकता आहे. तुमच्या आणि माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती संगीत क्षेत्रामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती नाव कमवणारे आहेत. म्हणून आम्ही आमच्या वरदाई ट्रस्टच्या मार्फतच संगीत कला अकादमी सुरू करण्याचं नियोजित केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की प्रख्यात गायक सुरेश वाडकर यांची सुद्धा एक संगीत कला अकादमी आहे. त्यांच्याशी माझं चर्चा झाली. आदितीने वैशाली सामंत असतील, इतर काही सहकाऱ्यांच्या जवळ सुद्धा चर्चा केली आणि आपल्यापैकी सुद्धा अनेकांना ज्ञात असेल की डॉक्टर मृदुला जोशी या मुंबई विद्यापीठामध्ये संगीत क्षेत्रातल्या प्राध्यापिका आहेत. त्यांनाही संगीत क्षेत्रातल्या लिखाणाच्या बद्दल डॉक्टरेट त्या ठिकाणी मिळालेल्या, त्यांचे 3 थिसीस आहेत. त्यांनी सुद्धा पूर्ण वेळ सहकार्य करण्याचं या संगीत कला अकादमीच्या वतीमध्ये ठरवलेलं आहे. त्याच आरक्षण 14मध्ये जे थिएटर्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा संगीत कला अकादमी करत असताना संगीताच्या क्षेत्रामध्ये त्याच्यात 3 वेगवेगळे कोर्सेस आम्ही त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये उपशास्त्रीय गायन, सुगम संगीत गायन, लोकसंगीत गायन, वाद्य संगीताचे वेगवेगळे कोर्सेस, त्याच्यामध्ये तबला, पखवाज, ढोलकी, सिंथेसायझर, गिटार, सितार, बासरी, पाश्चात्य तालवाद्य असे वेगवेगळ्या पद्धतीची संगीत कला अकादमीमध्ये सुद्धा अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये संगीत कला अकादमी नाही, ती आपल्या रोह्यामध्ये त्या ठिकाणी याच वर्षी अतिशय उत्तम पद्धतीने, जसं मुंबईत अनेक ठिकाणी आपण बघतो की हे जुने जे काही पार्श्वगायक किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे संगीतकार राहिले त्यांना सुद्धा एकेकाळी कोणता कोणतरी मार्गदर्शन करत होतं किंवा निष्णांत यांच्या मार्फत अनेकांनी रियाज केला असा. जसं लता दिदींना सुद्धा कोणीतरी जसं दीनानाथ मंगेशकरांनी सर्वांना घडवलं तशाच पद्धतीचे एक वेगळे अतिशय उत्तम याच्यातले सगळी जाणकार माणसं ही नियमितपणाने सुद्धा या ठिकाणी येतील आणि आपल्याकडची संगीत कला अकादमी ही सुद्धा व्यवस्थित आपल्याला करायची आहे. हार्मोनियमचे वाद्यक सुद्धा आहेत, म्हणजे पेटी, पायपेटी असे अनेक आहेत आणि त्याच्यातनं खूप कलागुणा वैशिष्ट्यसह चांगले कलाकार आपल्या अख्ख्या जिल्ह्यातून का आपल्याला निश्चितपणाने मिळू शकतील. आता हे पूर्ण वेळ असेल, त्याच्यामुळे कदाचित इथे शिकण्यासाठी आलेला, संगीत कला शिकण्यासाठी आलेला विद्यार्थी विद्यार्थिनी असेल की भविष्याची या क्षेत्रामध्ये झेप घेण्याचा प्रयत्न करतात. आपल्या जिल्ह्याचं उदाहरण घेता येईल मुग्धा वैशंपायनचं, जे आज वेगळ्या नावारूपाला गेलेले आपण पाहू शकतो. असे असंख्य हिडन कलाकार आहेत. जसं रोह्यामध्ये आपल्या स्पंदन एक अकादमी सुरू करून त्याच्यातून सुद्धा अनेक वेगवेगळे कलाकार आपण पाहतो आहोत. ही सर्व साधनयुक्त, कारण इथे जी काही मी मगाशी सांगितलं या सगळ्याची ज्या वेळेला शिक्षण दिलं जाईल तर याच्यासाठी लागणारी जी काही व्यवस्था असेल ती तर अतिशय उच्च पराकोटीची निश्चितपणाने असेलच, पण यामध्ये लागणारी जी काही साहित्य असेल म्हणजे उदाहरणार्थ तबला, ढोलकी, सिंथेसायझर, गिटार, सितार किंवा इतर वाद्य ही सुद्धा अतिशय उच्च प्रतीची असतील, जेणेकरून ते शिकताना त्याच दर्जाचं शिक्षण त्यांना त्या ठिकाणी होऊ शकेल. अशी संगीत कला अकादमी ही सुद्धा आपल्याला जून जुलैच्या आसपास आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये क्रीडा क्षेत्राला पोटेन्शियल आहे, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा क्रीडा क्षेत्राला प्रचंड प्रमाणात पोटेन्शियल आहे. वरसाच्या परिसरामध्येच आज आता आपण 7.5 कोटी रुपये पहिल्या टप्प्यातील ONGC कडनं मिळवले, यावर्षी परत 7.5 कोटी रुपये मिळतील. एक उत्तम मैदान आपण विकसित करतो आहोत आणि त्या परिसरामध्ये सुद्धा क्रीडा प्रबोधिनी आम्ही सुरू करणार आहोत. माझे मुंबईला आदितीच्या आणि अनिकेतच्यामुळेच एक लाड म्हणून क्रिकेटमधले उत्तम प्रशिक्षक आहेत दिनेश लाड, काहींना जे क्रिकेट त्यांनी रोहित शर्माला घडवलेलं आहे. रोहित शर्मा जो आज आहे त्याला ज्यांनी घडवलेलं ते दिनेश लाड असतील किंवा अनेक असे मुंबईमध्ये आहेत की जे क्रिकेट अकॅडमीच्या निमित्ताने सुद्धा आपल्याकडे येऊन नियमितपणाने सराव तो त्या ठिकाणी होईल. इंडोर गेम्स भरपूर आहेत. इंडोर गेम्समध्ये सुद्धा आपण बघू शकतो आहोत की इंडोर गेममध्ये सुद्धा योग्य पद्धतीने प्रशिक्षण दिलं जातं. आपल्याकडे आपण बॅडमिंटन इथं सुरू केलं होतं किंवा जाटावच्या आपल्या क्रीडा संकुलामध्ये सुद्धा सकाळच्या वेळेला बॅडमिंटन खेळणारे आपले डॉक्टर्स असतील, अनेक आपले खेळाडू त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळे बॅडमिंटन असेल, कॅरम असेल, बुद्धिबळ असेल, जे जे इंडोर गेम्स आहेत, टेबल टेनिस असतील, अशा सगळ्या वेगवेगळ्या भारतीय आणि पाश्चात्य खेळ, म्हणजे कबड्डीचं सुद्धा मी अशोक शिंदे नावाचे अर्जुन अवॉर्ड विजेते खेळाडू आहेत की ज्यांना महिंद्रांनी आज नेमलेलं आहे. त्यांचं एक युवा ह्याच्यामध्ये टीम आहे कबड्डीच्या ज्या स्पर्धा होतात त्या प्रो कबड्डीमध्ये, ती महिंद्राची जी टीम आहे त्याचे पूर्ण वेळचे प्रशिक्षक अशोक शिंदे आहेत. अशा अनेक नामवंती कबड्डीपटूंशी ज्यांना अर्जुन अवॉर्ड मिळालेला आहे, शिवछत्रपती अवॉर्ड मिळालेला आहे, अशा खेळाडूंशी माझी चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे कबड्डी क्षेत्रामधलं सुद्धा एक प्रशिक्षण देणारी ही जी क्रीडा प्रबोधिनी राहील ही मैदानी खेळ आणि इंडोर अशा पद्धतीची ही पक्षाच्या परिसरामध्ये आपण जे काही उत्तम पैकीचं स्टेडियम उभं करतो आहोत त्याच्यामध्ये ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी असते, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील कुठल्याही खेळातलं प्रावीण्य दाखवणारा खेळाडू तो योग्य पद्धतीने प्रशिक्षित असला तर तो राज्य पातळीवरती, एखाद्याची गुणवत्ता अधिक असली, वयाने छोटा असला तो शिकत गेला तर कदाचित देश पातळीवरती हा निश्चितपणाने त्या ठिकाणी जाऊ शकेल. आता आपण बघतो आहोत की पंतप्रधान महोदयांनी सुरू केल्यामुळे खेलो इंडियाचे सगळ्या स्पर्धा वेगवेगळ्या खेळातल्या या संबंध देशभरामध्ये सतत त्या ठिकाणी चालू असतात आणि त्याच्यातून सुद्धा एक प्रावीण्य दाखवणाऱ्या क्रीडापटूंना त्याच्यामध्ये ॲथलेटिक्स सुद्धा येऊ शकेल. आंतरराष्ट्रीय स्तराचा स्विमिंग पूल सुद्धा करण्याचं आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे, जेणेकरून स्विमिंगमध्ये तशा पद्धतीची झेप घेणारे काही मुलं असतील तर त्यांना सुद्धा त्याच्यातलं प्रावीण्य दाखवता येतील. त्यामुळे एकतर UPSC MPSCच्या माध्यमातून करिअर घडवणाऱ्या विद्यार्थ्यांची ही पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला तयारी करता येऊ शकेल. त्याचबरोबर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.